साधने
आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने,
आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने,
आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने.
सचिदानंद पदवी घेणे, सचिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो.
सच्चिदानंद
पदवी घेणे,
सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
आयुष्याच्या साधने सच्चिदानंद. आता तुम्हाला माहिती आहे का कोणतं पद असावं? ब्रह्मपद आहे, सच्चिदानंद पद आहे, हे का नाही? अनेक आता आपल्याला हे बाकीचे पद असतात, आपल्याला माणसं म्हणते सरपंच आहे ते <laughs> पाच वर्षाचं पद आहे, नाही झालं दहा वर्षाचं, वाचलं पुढं की जजमेंट झालं तर वीस वर्षाचं. त्या पदाचा काय उपयोग आहे? ते पद कधीतरी जाणार आहे, पण सच्चिदानंद पद जाणार नाही. अनाथाची माय पद जात नाही. पण हो, आता महाराज ही पद लागले एकदा परत जात असते, वारकरी प-, पदवी लागली परत जात असती, वैष्णव पदवी लागली परत जात असती. आणि म्हणून काहीतरी पद, अ, सच्चिदानंद पदवी घेणे, त्याचा अर्थ असा आहे तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही खरंच अपेक्षा करायला पाहिजे ते आपण करत नाहीत. आता बघा तुम्ही चोपदार ही पद आहे, आहे की नाही? पद आहे. आता ते तुम्ही म्हणले होते मगाशी, ते तुम्हाला ध्यानात येत नव्हतं, ती ती ठीक आहे नाही, तुम्ही म्हणले होते मोबाईलला नाही का ते रेन नाही, पण ते कनेक्शन चालूच आहे की वर डोक्याला, कुठून घेतलंय काय माहिती, ते आळंदीहून आणलंय डायरेक्टच. भारी काम आहे, असं गोड काम आहे असं.
एवढे झालं मला कळलं काय काठी हातात आहे गड्याच्या, काय आगाव बोलायचं. आम्ही चोपदार सोबत आणायचं, आता आणीत नाही चोपदार सोबत. आम्ही इथं ते निरगुडी नावाचं गाव आहे बीडच्या पलीकडे, आमचं कालेज कीर्तन होतं आणि ते निरगुडीत कालेज कीर्तन आणि ते कुत्र्याला येडीने करायचे. दोन चार कुत्रे आहेत गावात, गावात दोन चार कुत्रे असतात बघा, सारखं कुत्रे येडीने करायचे. ते सप्त्यातच यायचे कुत्रे हो. नाही कळलं अजून तुम्हाला. आणि मी ते चोपदारला म्हणलं तेवढे कुत्रे हाका. आता ते कुत्र्याला हाकायचं, चोपदार दांडगं दुंडगं होतं, त्यानं ती काठी घेतली, एका कुत्र्याला हाणली फेकून. ते कुत्रं नाही काय बोललं, तू इकून केलं आणि गेलं निघून पुढं. ते कुत्रं काय जाईना म्हणून ते चोपदार त्याच्या मागे गेलं, मागून दोन कुत्रे त्याच्या मागं. कुत्र्यांनी चोपदारच नेलं मळ्यात, आंबराई चोपदार. बरं मा कालच कीर्तन झालं, मी म्हणलं पोरं चोपदार कुठे नाही, म्हणले कुत्र्यांनी नेलं. मला मुंगी आल्या ना कुत्र्यांनी नेलं म्हणल्यावर जगायचं का नाही आता, त्याच्या बायकोला काय सांगावं. ते म्हणले नाही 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 आमचे कुत्रे हुशार आहेत म्हणले, चावणार बिवणार नाही, पण कुत्र्याला मारलं होतं म्हणले, कुत्र्याला राग आहे म्हणले कुत्र्याला. आम्ही गेलो आमरा इथं गडी असा उभा, अहो दोन चार कुत्रे ते पुढून दोन आणि मागून दोन, नुसते असे पाहायचे. थोडा हल्लं का आला मरायला चोपदार, तेव्हापासून माझ्यासोबत आला नाही चोपदार. तो म्हणले मरल पण कुणाच्या कीर्तनाला नाही जाणार, चोपदार कीच नको.
मी सोडणारच नाही ना.
खरंय, तुम्ही कशाला सोडता, तुम्ही मुरेल माणसं आहे सगळे. आजी बरी असन घरी जरा
अठ्ठावीस वर्ष हाताने खातोय, अठ्ठावीस वर्ष होत गेले.
हातानं होऊन गेल्या आजी, गेल्या गेल्या
हो, गेल्या कॅन्सल होत.
बरं झालं वा. पण अठ्ठावीस वर्ष हातानं करून खातात, किती गोड काम आहे. एवढं सोपं काम आहे का महाराज? ही हे सुद्धा महत्वाचं काम आहे. अठ्ठावीस वर्ष त्यांच्या आठवणीत आणि त्या सगळ्या गोष्टी जगणं कुणाला शक्य नाही. तुमचं क-, कमाल आहे. आणि तुम्ही नाही कर्म नाही, असं मजबूत काम आहे.
कर्म आहे हे कर्म.
आणि तुम्ही जी जागा धरली ती लई गोड जागा आहे, काही नाही, एकदम गोड जागा आहे. अशी जागा कुणाला मिळत नाही महाराज. कीर्तनात पाठीमागं उभं राहायचं, तुम्ही हातानं खाऊ द्या कसं. तुम्हाला एक खरं सांगू का, आम्ही जरी आता आम्हाला बायका आहे पोरं आहे, आम्हाला वाटतं, तुम्हाला वाटतं का आम्ही सुखी आहे? आमच्या बायका आम्हालाच माहिती कसं बोलत येते. उलट आता इथं सांगता येत नाही काय करावं त्याला. तुम्ही भाग्यवान आहेत, मोकळं झाला टेन्शन नाही. उलट आम्हाला पिढा वाटते मोकळं व्हावं, पण आता आम्हाला पुढं नेती का पुढं जाती काय माहिती. याला लईच काही बी होतंय हो, याला लईच कीर्तन कळत या. आणि म्हणून या निमित्ताने एक ध्यानात ठेवा, कुणाचं काही खरं नाही. बाबांनी सांगितलेला सगळ्यात महत्त्वाचा निरोप आहे. मी अठ्ठावीस वर्षे ह्या भानगडीत आहे. अभि अठ्ठावीस वर्षे माझं पोट राहत नाही म्हणून मला स्वयंपाक करावा लागतो. माझं पोट राहत नाही म्हणून दोन भाकरी करून मी खातो. माझ्या मुलीकडे गेलं तरी मुलीला समाधान वाटत नाही. माझा बाप आहे, अहो माझ्या बा बाच्याकडे गेलं, कुणाकडेही गेलं तरी सगळ्यांना असं वाटतं की आमचे मामा आहे. हे सगळ्या नातेसंबंधातून जे माझं मला सांभाळणारं होतं ते गेलं, माझं वजन गेलं. म्हणून कधी इथून पुढे ध्यानात ठेवा, किती दिवस जगलं याला किंमत नाही, कसं जगलं याला किंमत आहे. म्हणून भावी आयुष्यामध्ये कोणाचा अवहेलना करायची नाही, कोणाची निंदा करायची. आयुष्यात आपलं माणसं जपणे महत्वाचे. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा. म्हणून सच्चिदानंद पद याचा अर्थ स्वर्गाची निशाणी. अभंगाचं शेवटचं चरण तुका म्हणे,
तुका म्हणे पावटणी, तुका म्हणे पावटणी,
हे पावटणी तुका म्हणे पावट
तुका म्हणे पावटणी,
हे
तुका म्हणे पावटणी, तुका म्हणे पावटणी, तुका म्हणे पावटणी.
ओ तुका म्हणे पावटणी,
तुका म्हणे पावटणी, तुका
तुका म्हणे पावटणी रे आ
स्वर्गाची निशाणी करू स्वर्गाची निशाणी, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो.
करू धन्य मी जन्मालो करू स्वर्गाची निशाणी, करू स्वर्गाची
निशाणी
धन्य मी जन्मालो.
दास विठोबाचे झालो. आ आ दास विठोबाचे झालो, विठोबाचे झालो दास दास आहा आ आ दास विठोबा विठोबा दास दास दास
धन्य आम्ही
दास विठोबाचे झालो.
ए धन्य आम्ही जन्मालो. वा, बाबांनी सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला. तो का म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी, धन्य आम्ही जन्म आलो. थोडा आवाज वाढवा. सगळ्यात महत्त्वाचा बराच वेळ घेतला तुमचा. ला सगळ्यात महाभाग्यवान काम आहे. मला वाटतं पुढं पुढच्या काळात असं करत जावं बरं का बाबा. पुढच्या सप्त्याला आपल्या गावातल्या पंक्ती असतात का रोज? रोज असती ना सगळ्यांना? मग तुम्ही ते नवीन नवीन अन्नदान अन्न करण्यापेक्षा ती खात नाहीत लोक, कधी खातात नाही खातात, पण चुकून असं करत जाणं. आता लाईफ टाईम बाबा असंच करत जावं. कसं माहिती आहे का, बाबांनाही पटन ते. इथं आमटी बनवायची इथं.